माननीय हेमंत पाटील साहेब इथं शेळकापोटा इथे बंधाऱ्याचे भूमिपूजन करण्यासाठी इथे येणार होते. त्यामुळं आम्ही गावकरीच्या वतीने शेळकापोटा असो, नालेगाव असो, टाकळगव्हाण असो, या गावातर्फे जाहीर निषेध करतो. कारण की आमचा मनोजदादा जरांगे पाटील 16-16 दिवस, 20-20 दिवस उपोषण करतात आणि यांना ते काही बोलू शकत नाहीत. आमचे मराठा समाजाचे 147 आमदार आहेत, काही खासदार आहेत, तरी पण आता विशेष अधिवेशन बोलिलं होतं. जरांगे पाटलाचं म्हणणं होतं की त्या विशेष अधिवेशनामध्ये काहीतरी आमच्या मराठा समाजाचा म्हणून, काही जातीचे म्हणून या खासदारांनी आमदारांनी तिथं बोलायला पाहिजे होतं. पण याने काही न बोलता 50% वरचं आम्हाला आरक्षण दिलेलं आहे, पण ते न टिकणारं आरक्षण आहे. त्याच्यामुळं आमच्या गावकरी वतीनं, आम्ही सगळ्या गावकऱ्याच्या वतीनं आणि शेळकापोटा आणि नालेगाव यांच्या वतीने हेमंत पाटलाचा आम्ही जाहीर निषेध करतो.
आरक्षण आमच्या हक्काचं.
मी भास्कर रुस्तुमराव पावडे, राहणार टाकळगव्हाण. मी सकल मराठा समाजाच्या वतीनं अशी विनंती करतो की आज आमच्या गावामध्ये पोटा खुर्द येथे हेमंत पाटील खासदार हिंगोली जिल्ह्याचे हे उद्घाटनासाठी येणार आहेत. कशाच्या? तर हे बंधाऱ्याच्या. तर त्या बंधाऱ्याच्या उद्घाटनासाठी त्यांनी येऊ नये किंवा त्याचं ते भूमिपूजन करण्यासाठी त्यांनी येऊ नये एवढं, आणि तेही ओबीसीतूनच मिळत नाही तोपर्यंत कुठल्याही राजकीय नेत्यांनी आमच्या गावामध्ये प्रवेश करू नये, नसता जीविताची जबाबदारी ज्याची त्याच्यावर राहील, हीच विनंती करतो आणि हात जोडून विनंती करतो आम्ही त्यांना की त्यांनी जोपर्यंत आरक्षण मिळत नाही आम्हाला मराठ्यांना तोपर्यंत त्यांनी आमच्या गावामध्ये येऊ नये, कृपा करून. एवढंच माझं बोलणं आहे.
एक मराठा, एक मराठा.